संगमनेरमध्ये पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तिरंगा मोर्चा काढून केला निषेध. तर पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन देत राष्ट्रगीताने मोर्चाचा झाला समारोप. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भव्य स्वरूपात तिरंगा मोर्चा आज संगमनेर शहरातून विविध हिंदुत्ववादी संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी काढला आहे. या मोर्चामध्ये भव्य असा तिरंगा झेंडा सर्वांनी डोक्यावर घेऊन मोर्चा काढला होता. यावेळी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. प्रेक्षकांनो, पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज तिरंगा जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. सदरचा मोर्चा हा स्वातंत्र्य चौक, अशोक चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, बस स्थानक, नवीन नगर रोड, प्रांत कार्यालय असा तिरंगा मोर्चा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज व सर्व हिंदुत्ववादी संघटना तसेच सर्व देशभक्त एकजुटीने सहभागी झाले होते. या तिरंगा मोर्चावेळी शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली, तर पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पाकिस्तानी झेंडा पायाखाली तुडवत पाकिस्तानी झेंड्याला जाळण्यात आले आहे. यावेळी तिरंगा मोर्चाच्या आयोजकांनी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन देऊन राष्ट्रगीताने मोर्चाचा समारोप केला आहे. यावेळी उपस्थितांनी काय भावना व्यक्त केल्या आहे, बघा सविस्तर NEWS NMPच्या माध्यमातून.
विश्व शक्तियों ने, अरे विश्व शक्तियों ने सीमा पर फिर से जाल बिछाया है. हथियारों का ओढ़ लवाजे गीदड़ फिर गुर्राया है. हम डरते नहीं अंगारों से, अरे हम डरते नहीं अंगारों से, विध्वंसक जल स्फोटों से. हम डरते हैं ताशकंद शिमला जैसे समझौतों से. अरे चार भेड़ियों से डर जाए, अरे चार भेड़ियों से डर जाए, यह सिंहों की संतान नहीं, भरत वंश के प्राणियों की यह पहचान नहीं. अरे याद करो अब्दुल हमीद ने, अरे याद करो अब्दुल हमीद ने पैटन टैंक जला डाला, हिंदुस्तानी नेट विमानों ने अमरीकी जेट जला डाला. अरे याद करो गाजी का बेड़ा, अरे याद करो गाजी का बेड़ा, झटके में मेंढी को डुबो दिया, झाका के बिनाजी को दूध छटिका पिला दिया. अरे याद करो 90,000 बंदी जवानों को, अरे याद करो 90,000 बंदी जवानों को, अरे याद करो शिमला समझौता, इंदिरा के एहसानों को. अब तो जंग छिड़ी तो नामो निशान नहीं होगा, कश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा. अरे इस एटम बम पर, अरे इस एटम बम पर हिम्मत दिखाने कौन आएगा? अरे इस एटम बम पर हिम्मत दिखाने कौन आएगा?
आपकी चिंता मत कर मियाँ, चेहरे का घोल बदल देंगे. इतिहास की क्या हस्ती है, पूरा भूगोल बदल देंगे. धारा हर एक मोड़ बदल करके लाहौर से गुजरेगी गंगा, इस्लामाबाद की छाती पे लहरेगा भारत का झंडा. फिर रावलपिंडी और कराची तक, फिर रावलपिंडी और कराची तक सब कुछ गारद हो जाएगा. सिंध नदी के आर पार पूरा भारत हो जाएगा. फिर सदियों सदियों तक, फिर सदियों सदियों तक जिन्ना जैसा शैतान नहीं होगा. काश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा.
या ठिकाणी उपस्थित सर्व हिंदू बांधवांनो, अत्यंत भ्याड कृत्य जे आपण सगळ्यांनी वृत्तपत्रात वाचलं, आपल्या समोर आदर्श आहे आपल्या लाडक्या राजा शिवछत्रपतींचा, की ज्याने अफजल खानचा कोथळा बरोबर काढला आणि त्याच पद्धतीने आता हे आपल्याला हँडल करावं लागणार आहे. इस्रायलनेही आता आपल्या समोर उदाहरण ठेवलंय की दहशतवाद्याला कसं उत्तर द्यायला पाहिजे आणि तसंच उत्तर देण्याची वेळ आता भारतावर आलेली आहे. भरपूर झाला भाईचारा जर सुधरत नसेल तर आपल्यालाही जशी आपल्या सगळ्या भगवंताच्या हातात शस्त्र आहेत तशी शस्त्र प्रत्येकाला उचलावी लागतील आणि खंबीरपणे आपल्या हिंदू धर्मासाठी आणि सनातन धर्मासाठी लढावं लागेल. पुन्हा या सर्व या ठिकाणी एक प्रकारे शहीद झालेल्या आपल्या हिंदू बांधवांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
वंदे. 22 एप्रिलला जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि त्या हल्ल्याला पाठिंबा देणाऱ्या सर्वांवर आपला राग, प्रतिशोध व्यक्त करण्यासाठी आपण इथे सगळेजण जमलेलो आहोत. मी आपला फार वेळ घेणार नाहीये. काही कवितेच्या ओळी या ठिकाणी मला आठवत आहेत की आपल्या नसा नसामध्ये आज जो राग पेटून उठलाय तो कायम असाच धुमसता राहिला पाहिजे. आपल्या हिंदू धर्माच्या, भारत मातेच्या रक्षणासाठी आपण सतत जागृत राहिलं पाहिजे. आपल्या पुढच्या पिढ्यांना त्यासाठी जागृत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ए भारत के राम जगो, मैं तुम्हें जगाने आया हूँ. ए भारत के राम जगो, मैं तुम्हें जगाने आया हूँ. सौ धर्मों का धर्म एक बलिदान बताने आया हूँ. सौ धर्मों का धर्म एक बलिदान बताने आया हूँ. सुनो हिमालय कैद हुआ है दुश्मन की जंजीरों में. सुनो हिमालय कैद हुआ है दुश्मन की जंजीरों में. आज बता दो कितना पानी है भारत के वीरों में. खड़ी शत्रु की फौज द्वार पर आज तुम्हें ललकार रही. खड़ी शत्रु की फौज द्वार पर आज तुम्हें ललकार रही. सोए सिंह जगो भारत के, माता तुम्हें पुकार रही. सोए सिंह जगो भारत के, माता तुम्हें पुकार रही. आज बंधा है कफन शीश पर, आज बंधा है कफन.
शीश पर जिसको आना है आ जाओ, चाओ म्याओ चीनी मीनी जिसमें दम है टकराओ. जिसके रण से छाता है रण में केसरिया बाना, ओ कश्मीर हड़पने वाले कान खोल सुन के जाना, जो हमसे टकराएगा वो चूर चूर हो जाएगा, जो हमसे टकराएगा वो चूर चूर हो जाएगा. इस मिट्टी को छूने वाला मिट्टी में मिल जाएगा, इस मिट्टी को छूने वाला मिट्टी में मिल जाएगा. मैं घर घर में इनकलाब की आग जलाने आई हूँ, मैं घर घर में इनकलाब की आग जलाने आई हूँ. ए भारत के राम जगो, मैं तुम्हें जगाने आई हूँ. ए भारत के राम जगो, मैं तुम्हें जगाने आई हूँ. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की जय. हिंद, जय हिंद.
पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा आज संगमनेर येथे तिरंगा यात्रा, तिरंगा रॅलीचं आयोजन करून आम्ही सगळ्या संगमनेरकरांनी निषेध केला आहे आणि हा निषेध अतिरेक्यांपर्यंत भारतीय सरकारने लवकरात लवकर अतिरेक्यांचा खात्मा करावा, पाकिस्तानला त्याच्या कृत्याचा धडा शिकवावा, या प्रकारची आमची मागणी आहे. आणि ज्या कोणी दहशतवाद्यांनी हे कृत्य केलंय त्यांना लवकरात लवकर कंठस्नान त्यांचं करावं, अशी अपेक्षा आमच्या सगळ्या संगमनेरकरांची आहे. जय.
च्या पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झाला तो हल्ला फक्त भारतातला नव्हता. भारतावर तो हल्ला करताना भारतातल्या हिंदूंवर कसा होईल याची पुरेपूर काळजी त्या दहशतवाद्यांनी घेतली होती. हा काश्मीरच्या खोऱ्यामधले झालेला हिंदूंवरचा काय पहिला हल्ला नाही. 90च्या दशकामध्ये तर सामूहिकरित्या हिंदूंनी तिथून पलायन करण्यासाठी फुटीरतावाद्यांनी जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्न हाणून पाडण्यासाठी सगळा भारत देश तिथल्या काश्मीरी नागरिकांच्या पाठीशी उभा राहिला आणि त्यानंतर तिथं पुनर्वसन व्हायला सुरुवात झाली. पुन्हा एकदा इथला भारतीय मन उभारी घेऊ नये यासाठी या हिंदूंवर केलेला हा भ्याड हल्ला आहे. त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी किंवा आपला भावना व्यक्त करण्यासाठी समाज वाट बघत होता एका संधीची. त्या संधीला ती वाट करून देण्यासाठी सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांनी दोनच दिवसात या तिरंगा फेरीचं आयोजन केलं. संगमनेरकरांच्या भावना राष्ट्राप्रती इतक्या तीव्र असतात की असं कुठलंही नियोजन झालं की ते प्रतिसाद देताना कुठेही कमी पडत नाही, याचा अनुभव आम्ही सतत घेत आलो आहोत. या सगळ्या भावनेत संगमनेरकर कुठे मागे पडत नाही. यापुढेही आम्हाला विश्वास आहे की जिथं जिथं राष्ट्राला गरज पडेल तिथे त्याचं मनोबल वाढवण्यासाठी म्हणा किंवा आपली स्वतःचं योगदान देण्यासाठी म्हणा, संगमनेरकर कुठेही मागे राहणार नाही. जय हिंद.
माता की हिंदुस्तान, हिंदुस्तान, हिंदुस्तान.
NEWS NMP करिता आनंद बनबेरूसह शौकत पठाण, sangamner.